नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं मुशाफिरी यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, ayodhyaमध्ये श्रीरामाचं भव्य मंदिर उभारण्यात आलेलं आहे. त्या ठिकाणी श्रीरामललाची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. या निमित्ताने मुशाफिरी चॅनलच्या माध्यमातून मी आपल्याला सफर घडवणार आहे पुण्यातल्या भव्य राम मंदिराची. या मंदिराला 1970 पासूनचा इतिहास आहे. पुण्याच्या मुकुंदनगर परिसरामध्ये असलेलं हे मंदिर अतिशय सुंदर आणि भव्य आहे. संगमरवरी दगडामध्ये या मंदिराचं बांधकाम झालेलं आहे. पूर्वी छोटेखानी असलेलं हे मंदिर 2005 साली मोठ्या प्रमाणावर बांधण्यात आलं आणि त्याचा विस्तार करण्यात आला. या मंदिराची वैशिष्ट्य या ठिकाणी असलेल्या श्रीराम मूर्ती आज आपण पाहणार आहोत. चला आज पुण्यातल्या या रामललाचं दर्शन घेऊया. रामो राजमणिः सदा विजयते रामं रमेशं भजे रामेणाभिहता निशाचरचमू रामाय तस्मै नमः. रामान्नास्ति परायणं परतरं रामस्य दासोऽस्म्यहं रामे चित्तलयः सदा भवतु मे भो राम मामुद्धरः. अशा या कृपाळू रामाचं दर्शन घ्यायला मी पुण्याच्या मुकुंदनगरमधील श्री दौलत राम मंदिरामध्ये आलो आहे. अतिशय देखणं आणि सुंदर असं हे मंदिर पुण्यामध्ये आहे. स्वारगेटपासून अवघ्या 1 किलोमीटरवर हे मंदिर वसलेलं आहे. 1970मध्ये या मंदिराची स्थापना करण्यात आली होती. त्यानंतर 2005 साली या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला आणि नव्यानं हे मंदिर भव्य स्वरूपात उभारण्यात आलं. संगमरवरी कोरीव खांब, भव्य सभामंडप आणि देखण्या मूर्त्या हे या मंदिराचं वैशिष्ट्य आहे. गाभाऱ्यासमोर उभं राहताच आपलं लक्ष वेधून घेतात नव्हे तर आपल्याला भुरळ घालतात त्या प्रभू श्री राम, सीता, लक्ष्मण आणि हनुमंताच्या सुंदर आणि देखण्या मूर्ती. या मूर्तींच्या चेहऱ्याकडे पाहत असताना आपल्याला वेगळ्याच शांतीची आणि भक्तीची अनुभूती होते. प्रसन्न वदन असलेल्या आणि तेजस्वी मूर्तीकडे पाहत असताना आपलं चित्त देखील श्रीरामाच्या पायाशी एकाग्र व्हायला सुरुवात होते.
मंदिरामध्ये राधाकृष्णाच्या देखील मूर्त्या पाहायला मिळतात. या मूर्त्या देखील अतिशय लोभसवाण्या आणि आकर्षक आहेत. श्रीकृष्ण, राधा यांच्या या देखण्या मूर्त्या पाहत असताना आपलं मन अतीव भक्तीनं उचंबळून येतं. यासोबतच मंदिरामध्ये बालमुकुंदाची एक छोटी मूर्ती देखील पूजेमध्ये ठेवण्यात आलेली आहे. मित्रांनो, अतिशय सुंदर आणि देखणं असं हे मंदिर आहे. आता मी प्रदक्षिणा मार्गावर आहे. रामलालाचं दर्शन घेतलंय. या ठिकाणी भगवान श्रीकृष्ण आणि राधेची मूर्ती आहे. मंदिर ट्रस्टने मंदिराचा परिसर अतिशय सुंदर ठेवलेला आहे. या ठिकाणची देखभाल आणि व्यवस्था अतिशय चोख आहे. मंदिराच्या आतमध्ये आणि बाहेर देखील कमालीची स्वच्छता पाहायला मिळाली. कुठे जाळ्या जळमटं नाहीत की कचरा पडलेला नाही. मंदिरातील स्वच्छता कशी असावी याचं उत्तम उदाहरण आपल्याला दौलतराम मंदिराच्या माध्यमातून पाहायला मिळतं. या ठिकाणी श्रीरामाचं मंदिर कसं निर्माण झालं, या मंदिराचं बांधकाम कोणी केलं, या संदर्भातील सविस्तर माहिती आम्ही मंदिराचे पुजारी यांच्याकडून जाणून घेतली.
हे नवीन मंदिर झालं ते 2005ला केलं, 20 जून 2005. मग त्यांच्या अगोदर एक फक्त मारुती होती आणि जुनं देवळ होतं रामजीचे, ते मारुतीचे शेजारी होतं. आणि संकल्पना होती मुरलीधरजी चतुर्भुजी लोहिया, ते अतिशय धार्मिक होते आणि त्यांचे संतान म्हणजे मुकुंददास मुरलीधरजी लोहिया. तरी दोन्ही पूर्ण परिवार म्हणजे धार्मिकच आहे आणि त्यापासून त्यांची इच्छा होती की इथं मारुती आहे तरी आपण रामजीची स्थापना करू. आणि 50 वर्ष अगोदर रामजीची तिथं मारुती शेजारी स्थापना केली. रामजीची इथं नवीन मंदिरामध्ये बांधलं पूर्ण आणि त्यांची इच्छा पण पूर्ण झाली. त्यामुळे 2005ला मोठं रामजीचे देऊळ बांधलं. या मूर्ती राजस्थान जयपूरमध्ये तयार केली होती आणि ते बिर्लासाठी तयार केली होती, टाटा बिर्लासाठी त्यांच्या राम मंदिरात. पण मुकुंद शेठजी तिथं गेले आणि त्यावेळी त्यांना फारच आवडली आणि त्यांनी रिक्वेस्ट केली की या मूर्ती आम्हाला पाहिजे. ते ठीक आहे, पण हे दुसऱ्यासाठी केलेली आहे. पण नाही, मला एवढी या त्यानंतर त्यांनी या मूर्ती इथं आणली आणि बिर्लाला दुसरी मूर्ती दिली. त्यांची इच्छा होती राधाकृष्णाची पण आपण सेवा करू, म्हणून राधा कृष्णाची मूर्ती पण इथं बसवली. 1105 रविवार पेठमध्ये बालमुकुंद भगवान आहे, तर त्यांची मूर्तीची स्थापना इथं करायची होती, पण ते दिवशी आले नाही, म्हणून त्यांचे फक्त इथं प्रतिमा म्हणजे फोटो फक्त ठेवलेले आणि बालकृष्णाची सेवा तिथं चालू आहे, इथं पण चालू आहे.
श्री ram janmabhoomi ayodhya या ठिकाणी 22 जानेवारी रोजी होत असलेल्या सोहळ्याला उपस्थित राहून राम मंदिरातील प्राणप्रतिष्ठापनेचा सोहळा अनुभवावा अशी प्रत्येक भारतीयाची इच्छा आहे. माझी देखील ती इच्छा होती, म्हणून मुकुंदनगरच्या या राम मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेतलं. या ठिकाणी देखील त्याच आनंदाची, भक्तीची, प्रेरणेची अनुभूती मला आली. तब्बल 500 वर्षांच्या संघर्षानंतर आणि असंख्य बलिदानांच्या मालिकेनंतर प्रभू श्रीरामांचं जन्मस्थळ असलेल्या अयोध्येमध्ये भव्य दिव्य मंदिर साकारलं आहे. त्या ठिकाणी श्रीरामचंद्रांची मूर्ती प्रतिष्ठापित केली जाणार आहे आणि त्या अनुषंगाने देशभरामध्ये जल्लोष सुरू आहे. संपूर्ण भारत राममय झालेला आहे आणि त्याच अनुषंगाने श्री दौलत राम मंदिरामध्ये देखील जोरदार तयारी सुरू होती.
1970 साली माझ्या आजोबांनी आणि वडिलांनी इथं मंदिर बांधलं सुरुवातीला आणि 2000च्या दरम्यान त्यांना वाटलं की बाबा मंदिर लहान आहे म्हणून त्यांनी मोठा करावा, म्हणून 2005 साली इथं हा मोठं मंदिर तयार झाला. 22 तारखेला आपण पूर्ण दिवसभर कार्यक्रम ठेवला आहे. सकाळी आरती, त्यानंतर प्रवचन आणि संध्याकाळी गीत रामायण प्रोसेशन, आपला रथ निघेल बाहेर आणि सगळं मुकुंदनगरमध्ये फिरेल.
या ठिकाणी हनुमानाचं एक टुमदार मंदिर आहे. याच ठिकाणी पूर्वी श्रीरामाचं मूळ मंदिर होतं. कालांतराने त्या मंदिराचा विस्तार आवश्यक असल्याचं जाणवू लागल्यानंतर सध्या अस्तित्वात असलेलं मंदिर 2005 साली बांधण्यात आलं. मंदिराचा परिसर देखील अतिशय निसर्गरम्य आहे. मंदिराच्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर वेगवेगळ्या प्रकारची झाडं लावण्यात आलेली आहेत. आसपासचा परिसर विकसित होत असताना आणि उंचच उंच इमारती उभ्या राहत असताना देखील राम मंदिराचा हा परिसर मात्र निसर्गसंपन्न ठेवण्यामध्ये ट्रस्टींनी मोलाची भूमिका बजावलेली आहे.
मंदिराचे आकर्षक कळस, कोरीव नक्षीकाम असलेले झरोखे मंदिराच्या सौंदर्यात आणखी भर घालतात. मित्रांनो, श्री राम जन्मभूमी ayodhya येथील मंदिरातील प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याच्या निमित्ताने पुण्यातील श्री दौलतराम मंदिराची सफर आम्ही मुशाफिरी चॅनलच्या माध्यमातून आपल्याला आज घडवली. तुम्ही देखील या मंदिराला एकदा अवश्य भेट द्या आणि इथल्या विलोभनीय श्रीराम, राधाकृष्ण यांच्या मूर्ती अवश्य पहा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मुशाफिरी चॅनलचे व्हिडिओज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आवडलेले व्हिडिओ तुमच्या मित्रांना पुढे फॉरवर्ड करा. पुन्हा भेटूया अशाच वेगळ्या माहितीपूर्ण व्हिडिओसह आपल्या मुशाफिरी चॅनलवर. जय श्रीराम.